राम राम शेतकरी मित्रांनो, काल एक कमेंट आली होती की तुम्ही अंतर किती फूट घेतलं काय नाही, त्याला पूर्ण काय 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 म्हणजे रोप किती फुटावर लावलं, कसं लावलं. तर आपण सांगतो, आपण अंतर घेतले दोन पोलामध्ये दहा फुटाचं. हा एक पोल, हा एक पोल, या दोन पोलामध्ये दहा फुटाचं, म्हणजे एका लाईनमध्ये जो पोल आहे त्यामध्ये दहा फुटाचं आणि हे लाईन ते ती लाईन यामध्ये आपण अंतर घेतलेलं आहे दहा फुटाचं. बघू शकता दहा फुटामध्ये आपण झेंडू पण लावलेला आहे, दहा फुटाचं अंतर घेतलेलं आहे. या दहा फुटामध्ये आपण चार बांबू लावलेत, एक दोन तीन चार. आपण पोलवर चार म्हणजे पोलावर चार झाडं रोपटी लावलेली आहेत, एक ते दोन ते तीन आणि त्या साईडनं चार, आणि बांबूवर दोन लावलेले आहेत, एक या साईडनं आणि एक या साईडनं. असे आपण प्रत्येक बांबूवर दोन दोन रोपटे लावलेले आहेत आणि ते एक पोलवर चार लावलेले आहेत. अशा प्रकारे आपण लागवड केलेली आहे. आणि आपण हे पोलमध्ये चारच का लावले तर आपण दोन दोन फुटावर आपण बांबू रोवलेला आहे. जवळ जर जास्त दीड फुटावर जर बांबू रोवल्याच्या नंतर रोपटे हे चांगलं होत नाही, त्यामुळं त्याच्यामुळं आपण हे दोन दोन फुटावर केलेले. अशा प्रकारे आपण लावलेलं आहे मित्रांनो. बघू शकता आपण कशा प्रकारे लागवड केलेली आहे. आणि दीड फुटावर लावल्याच्या नंतर त्याचे जे वाईट रूट मुळ्या ज्या असतात त्या मुळ्या एका मध्येच म्हणजे असं एक एकमेकामध्ये मिस मिसळून जातात, त्यामुळं थोडी ग्रोथ होत नाही. आपल्या मातीमधला जो मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते योग्य प्रमाणात रो रूटला भेटत नाहीत, त्यामुळे आपण दोन दोन फुटावर लावलेला आहे. दोन फुटापेक्षा जास्त तुम्ही किती पण लावू शकता किंवा ट्रेलिस पद्धतीपेक्षा आपली पोल प्लेट पद्धत पण भारी आहे, त्या पद्धती पण हे पण सुद्धा करू शकता आपण. आपण हे इष्ट्या लावलेला आहे, इष्ट्या हे इतका लांब घेऊन आपण तणावात दिलेला आहे, अशा प्रकारे केलेलं आहे आपण. म्हणजे दहा दहा फुटावर घेऊन आपण इकडं तणावा देऊन बरोबर लावून घेतलेला आहे. आणि आपण तणाव्यामध्ये पूर्ण तणाव हा आपण आपल्या याच्यामध्ये कॉन्क सिमेंट कॉन्क्रीटमध्ये फिट केलेला आहे. बघू शकता कशा प्रकारे आपण लागवड केलेली आहे. आणि आपला प्लॉट पण नंबर एक झालेला आहे सध्याच्याला, लांबून पण बघू शकता. चला मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि तुमच्या काही क्वेश्चन म्हणजे काही तुम्हाला जर प्रश्न पडले असतील ते मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमचे त्याचं निवारण करण्याचा प्रयत्न करेन, मला जर माहिती असेल तर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ आपले बघण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद, thank you.